नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण या ठिकाणी उपग्रही छायाचित्रामध्ये दिसतंय. बंगालच्या उपसागरात थोड्या हालचाली आहेत आणि अरबी समुद्राच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, मात्र ते विरुद्ध दिशेने जाईल. परंतु एकूणच हवामान प्रणालीमध्ये वातावरण बदलतंय. आपण आता सकाळच्या वेळेत जर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बघितला तर आपल्याला एक अंदमान निकोबार बेटांच्या उत्तरेला एक बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय ताकदवर अशा प्रकारची सिस्टम दिसते आहे. त्यानंतर आपण पश्चिम बंगाल उरिसाच्या दरम्यान पावसाळी वातावरण आहे आणि गुजरातपासून अरबी समुद्रात एक सिस्टम सरकलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं एकूण पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह भारतामध्ये आहे. विदर्भात मात्र हलक्या ते मध्यम सरींसाठी अनुकूल परिस्थिती आहे. आपण स्कायमेट मॅपचा अंदाज द्यायचं बंद केलेलं होतं, परंतु काही शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण तोही अंदाज समाविष्ट केला आहे. 28 तारखेला केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दिसतंय, बाकी पावसाचा खंड आपल्याला स्पष्टपणे जाणवतोय. 29 तारखेलाही पावसाळी खंड कायम आहे, कारण थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पूर्वेकडून, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरण आहे, कोकणात पावसाळी वातावरण आहे. ही परिस्थिती 30 तारखेपर्यंत कायम राहील असं दिसतंय. आपण बघतो 1 तारखेला देखील थोडी सुधारणा विदर्भ आणि कोकणमध्ये पावसात होते. जो खंड तयार झाला आहे तो कमजोर होईल. 2 तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 3 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाला सुरुवात होऊ शकते. दक्षिण मराठवाड्याच्या काही भाग वगळता महाराष्ट्रात पावसाळी वातावरण 4 तारखेला असू शकतं. 5 तारखेलाही तीच परिस्थिती आहे. 6 तारखेला वातावरणात बदल होतोय, हवामान पोषक बनतंय पावसासाठी. पूर्व विदर्भ, कोकण मुसळधार पाऊस असू शकतो. आपण स्कायमेटनुसार बघतो की महाराष्ट्रातील पावसात 7 तारखेलाही सुधारणा असेल. JFS मॉडेलनुसार आज 28 तारखेला पावसाळी खंड महाराष्ट्रामध्ये आहेच. उत्तरेला विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असंच पावसाळी वातावरणासाठी अनुकूल स्थिती आहे. कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही. 29 तारखेला आपण बघतो तीच परिस्थिती 30 तारखेला आहे.
1 तारखेला देखील पावसाळी खंडाचा प्रभाव अजून संपलेला नाही आहे. थोडी सुधारणा 2 तारखेला होईल. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढू शकतं. 3 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. 5 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचा प्रभाव असू शकतो. विदर्भातही पावसाचा प्रभाव असू शकतो. 6 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं वातावरण असू शकतं. आणि आपण 7 तारखेला देखील बघतो आहोत की साधारण महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर 7 तारखेपर्यंत कमीच आहे. जून महिना चांगल्या पावसाचा राहील असा सर्वच एजन्सीचा अंदाज होता, मात्र तेवढा पाऊस जूनमध्ये पडलेला नाही आणि याचं मुख्य कारण आहे मेमध्ये आलेल्या लवकर मान्सूनचा हा प्रभाव आहे. दोन्ही समुद्रात अपेक्षित सिस्टम अजून तयार होत नाहीत आणि ज्या तयार होत आहेत त्या मध्य भारताहून जात आहेत. महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होत नाही, त्यामुळे महाराष्ट्रात सध्या पावसाळी खंड आहे. 29ला थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून कोकणात पावसाच्या सरी राहतील. ECMW मॉडेलनुसार पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव 30 तारखेला वाढू शकतो. 1 तारखेला एका कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भावर असण्याची शक्यता आहे. या दरम्यान कोकणासहित भारताच्या बऱ्याच भागातला पाऊस कमी झालेला असेल. 2 तारखेला मात्र विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात मोठे पाऊस असू शकतात. मराठवाड्याचा हा पूर्व भाग असणार आहे आणि कोकणातही पाऊस वाढेल. 3 तारखेलाही पाऊस हा थोडा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि पश्चिम विदर्भ, कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. 4 तारखेलाही समाधानकारक पावसाचा अंदाज नाही. 5 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात होऊ शकते. 6 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून कोकणात देखील पावसाचे प्रमाण वाढू शकते. 7 तारखेला एका कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे. पुढील 15 दिवसापर्यंतचा एकत्रित अंदाज जरी बघितला तरी आपण अंदाजामध्ये फार समाधानी नाही आहोत. आणि याचं मुख्य कारण असं आहे की गोव्यापासून तर अगदी सुरतपर्यंत आपल्याला जे काही पश्चिम घाटावर, पश्चिम किनारपट्टीला पाऊस दिसतोय, एवढा पाऊस जर अपवाद वगळला तर थोडं आता नवीन अंदाज तयार होतोय. संपूर्ण विदर्भामध्ये एक पावसाळी वातावरणाची शक्यता आहे.
आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण असू शकतं. या व्यतिरिक्त भागामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी होत आहे. आज कोकणात जरी हलक्या ते मध्यम मान्सून सरी होणार असल्या तरी उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी आहे. उद्या थोडं सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, परभणी, नांदेड याही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एका कमी दाबाच्या प्रभावाने संपूर्ण विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा संकेत आहे. मात्र कोकणात आणि मध्य महाराष्ट्रासहित उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. 1 तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश भागात, विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. 2 तारखेला जरी कमी दाब थोडा उत्तरेला सरकला तरी दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मान्सून सरी बरसण्याची शक्यता आहे, कारण या भागात खूप पाऊस कमी राहिला आहे, खूप काळ खंड राहिलेला आहे. 3 तारखेला देखील थोडं मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात विरळ पाऊस असेल. पावसाचा जोर कमी होतोय पुन्हा 4 तारखेला. 5 तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. या ठिकाणी मान्सून सरी बरसणार आहेत. 6 तारखेलाही सकारात्मक बदल आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाची सरी वाढतील. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही विरळ पावसाची शक्यता आहे. समाधानाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी पावसाची ओढ लागलेली आहे असे जे ठिकाणं आहेत त्यामध्ये आता संपूर्ण उत्तर कोकणामध्ये पाऊस खूप वाढणार आहे 7 तारखेला. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये, नांदेड, परभणीच्या काही भागात, बीड, अहिल्यानगरच्याही भागात जोरदार पाऊस होणार आहे. पुणे जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला 7 तारखेला एक चांगल्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दिसतंय. महाराष्ट्रातील पुढच्या पावसाचा अंदाज सांगण्याची हिंमत होत नाही आहे. अशा पद्धतीने पावसाळी प्रमाण जर कमी राहिलं तर दुबार पेरणीच होईल आणि शेतकऱ्यांची चिंता वाढण्याचा विषय समोर येतोय. त्यामुळे फार चांगलं पाऊसमान या पुढील काळात लगेचच आहे असं म्हणता येणार नाही.
त्यामुळे बघूयात, सरासरी पेक्षा जास्त पाऊस जूनमध्ये पडेल हाही अंदाज चुकतोय आणि जुलैची सुरुवात फार समाधानकारक होत नाही आहे. परंतु बघूयात, हवामान आहे, बदलणारी गोष्ट आहे, आपण आशावादी राहू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.